अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या मागील झालेल्या पराभवाची सल नक्कीच म्हणत असल्याचं विधान महाविकास आघाडीचे उमेदवार काही वेळापूर्वी संजीव सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क बजावला मावळ लोकसभा मतदारसंघातील मागील दहा वर्षात विकासाचा झालेला असमतोल त्याचबरोबर बेरोजगारीचा मुद्दा तीव्र असल्यानं जनता आपल्याला कौल देईल असा विश्वास वाघेर यांनी व्यक्त केलाय तर समोरचा उमेदवार कोण अशी अहंकारी भाषा करणाऱ्या महायुतीच्या उमेदवाराला मुख्यमंत्री आणि इतर नेत्यांचे रोड शो घ्यावे लागतात त्यामुळे त्यांना वाघेरे कोण हे आता कळलं असेल असा त्यांनी टोलाही किती विश्वास आहे की मतदार आपल्या म्हणाले आज वातावरण देखील चांगलं आहे आणि थोडी गर्मी पण कमी असल्यामुळे निश्चितच आज मतदानाची टक्केवारी वाढेल आणि मतदारांचा उत्साह पाहिला तर असं वाटतं की निश्चितच महाविकास आघाडी आणि उमेदवार म्हणून माझा विजय निश्चित होईल असं मला वाटतं आपण जे मतदा म्हणजे प्रचारावेळेस जे पण इथे उचलले होते लोकांपर्यंत ज्या पद्धतीनं पोहोचले होते लोक ठामपणे उभं राहतील का विजय निश्चित राहतील निश्चितच कारण गेले दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता किंवा ज्या पद्धतीनं जी आश्वासनं देऊ ते आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे आणि जी नाराजी आज मतदारांमध्ये होती ती नाराजी आज या ठिकाणी दिसून येईल की ती मतदानाच्या रूपातनं निश्चितच मतदार राजा या ठिकाणी आपलं मत Oh, okay. महाविकास आघाडी मशालीला देईल असं मला खात्री so, आहे नागरिकांना काय आवाहन मतदार केंद्रावर मतदार रांगा लावत आहेत कुठेतरी ही परिवर्तनाची नांदी असं वाटते निश्चितच परिवर्तन होत आहे कारण की आज देशाला वाचवायचं आहे हे सर्वसाधारण नागरिकांनी मनावरती घेतलेलं आहे आणि निश्चितच मला असं वाटतं की आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मतदार राजांनी आपल्या हातात घेतलेल्या so, नागरिकांना काय आवाहन करा मी आपल्यामार्फत नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करावं म्हणजे आपलं पुढे दुसरीकडे काय काम असेल तर पहिलं मतदान करून मग आपण आपल्या कामाला जावं अशी मी आपल्या माध्यमातून मतदार राजांना विनंती करतो भाऊ तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत आणि म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात वोटिंग लावण्यात मतदानाची आहे की आता स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप हे लोकनेते आहेत आणि या चिंतोड मतदारसंघाचे आमदार देखील दोन टमके राहिलेले आहेत तर निश्चितच अशा आमदारांचा जो फलक त्या ठिकाणी लागलेला होता तर ही दुर्दैवाची बाब आहे की तो फलक त्या ठिकाणी पाडला गेला तर निश्चितच मला असं वाटतं की योगा या बाबतीमध्ये त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि भाजपवाले निश्चितच या बाबतीमध्ये विचारतात दोन हजार एकोणीसला आपण माझे शहराध्यक्ष होतो राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेस ती कुठेतरी आज भरून निघेल असं वाटतंय का तुमच्या माध्यमातून निश्चितच आता शेवटी त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो आणि आम्ही ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये प्रचार करून वार्तादांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि दुर्दळाने आम्हाला अपयश आलं त्यामुळं निश्चितच कुठंतरी ही आहे